नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी किशोर शिंगर, माझा शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आपण आलो आहोत शिरसगाव कांदा मार्केट, दुपार सत्र, 9 ऑक्टोंबर 2025, वार गुरुवार. आता वाजलेत 4:30. आवक झालेली मित्रांनो दोन आरी, बघू शकता. चला तर बघूया आजचे बाजार भाव. शिरसगाव कांदा मार्केट दुपार सत्र. 852 रुपये गेलेले, बघू शकता, 852 रुपये. ट्रॅक्टरमधले मित्रांनो खादे डागी कांदा बघू शकता.
230.
230. ट्रॅक्टरमधला माल मित्रांनो, आवरेज माल बघू शकता. 45-60 साईज मित्रांनो. माऊली, काय भाव झाली आपली? हां, 785. 785 रुपये गेलेले, बघू शकता. आपले हे काय भाव झाले? 600. ट्रॅक्टर मधला माल मित्रांनो बघू शकता, आवरेज माल आहे. भाव काय झाले? 600 किती झाले? 59. ओके. छोटा ते मधला माल मित्रांनो, कलरमध्ये 45-60 साईज मित्रांनो, बघू शकता. ओ माऊली, भाव काय गेले हो? काय भाव गेले?
हे 995.
995. ठीक आहे. मॅडम माल मित्रांनो, मॅडममध्ये बघू शकता, छोटा ते मधला माल आहे. ओ माऊली, काय भाव झाले कांदे? 850 रुपये. ओके. कलरमध्ये मित्रांनो छोटा ते मधला माल आहे, 55 ते 60 साईज मित्रांनो, बघू शकता. काका, काय भाव गेले कांदे? एक भाव काय गेले? 925. कुठला कांदा कुठला आहे? 925 रुपये. 900.
नाही नाही, हेच कांदे काय काय.
आवरेज माल आहे मित्रांनो, आवरेज माल बघू शकता. भाव काय झाले?
741.
741 रुपये. ठीक आहे, भाव पट्टे द्या. 741 रुपये. कुठला कांदा कुठला आहे?
बड्डे वाशिमला त्याचे.
ठीक आहे. काय भाव झाले?
980.
980 रुपये गेलेले. कलरमध्ये बघू शकता, 45-60 साईज मित्रांनो कलरमध्ये.
हे मालक.
काय भाव झाले? 980 रुपये गेलेले, बघू शकता. बियाणं कोणता हो दादा? पंचगंगाचं बियाणं. कुठला कांदा कुठला आहे? पिंपळगावचे. ठीक आहे. नाव काय म्हटले?
आकाश गावडे.
गावडे पाटील. ओके. 900 किती झाले?
80.
80 रुपये. 980 रुपये गेलेले आहे मित्रांनो, बघू शकता. दादा, काय परिस्थिती मार्केटची आज?
हे आज तिथं शिरसगावला भारी मार्केट आज.
बरं.
वैजापूरला 700 चालू आहे, 700, 750, 800 रुपये.
700-800 रुपये वैजापूर मार्केट गेलेलं आहे.
इथं चांगलं घेतलं त्यांनी त्या मानानं.
इथं काय भाव गेले?
गॅरंटी नव्हती म्हणलं, आमचा 800 रुपये माल जाईल.
हा का? बरं, इथं काय भाव गेला मग?
इथं भारी गेला माल आमचा, 980 रुपये गेला ना.
980 रुपये गेलेला आहे.
हे आमचे मालक आहे.
हे दादा आहे. ठीक आहे.
कांद्याचे हे आमचे मित्र आहे.
ओके, धन्यवाद दादा. बघू शकता मित्रांनो, 980 रुपये गेलेलं आहे, 980 रुपये. सीट कलर आहे मित्रांनो, बघू शकता. 45-60 साईज मित्रांनो. छोटा ते मारला माल मित्रांनो. भाव काय झाला माऊल्या?
794.
794 रुपये गेलेला आहे. ठीक आहे, 794 रुपये गेलेले आहे, बघू शकता. आवरेज माल मित्रांनो, 45-55 साईज बघू शकता. दादा, काय भाव गेले कांदे आपले?
812.
812 रुपये. ठीक आहे. कुठला कांदा कुठला आहे? भाऊ. 812 रुपये गेलेले, बघू शकता. छोटा दिवाला माल मित्रांनो, आवरेज माल आहे. 55 ते 60 साईज मित्रांनो, बघू शकता. काय बदल दादा? 800 रुपये. ठीक, 800 रुपये गेलेलं आहे, बघू शकता मित्रांनो. चोपडा बघू शकता, चोपड्याची क्वालिटी. यो डागी कांदा काय बदलले?
213.
213 रुपये. ठीक आहे, 213 रुपये गेलेले, बघू शकता. आवरेज माल आहे मित्रांनो, रिक्षा मारला माल आहे, बघू शकता. मीडियममध्ये 741 रुपये. छोटा ते मारला माल मित्रांनो, आवरेज माल आहे, बघू शकता. 55 ते 60 साईज मित्रांनो. छोटा ते मधला माल आहे. भाव काय झाले? 825. ओके, 825 रुपये गेलेले आहे. ट्रॅक्टरमधला माल मित्रांनो, मीडियममध्ये बघू शकता, कलरमध्ये मीडियम. काका, काय भाव झाले कांदे आपले? हां, 825 रुपये. ठीक आहे, प्रॉपर्टी द्या ना. 825 रुपये गेलेले. 814 रुपये. काळे मामा ट्रेडिंग कंपनी. ट्रॅक्टरमधला माल मित्रांनो, बिस्किट कलरमध्ये बघू शकता. 50 ते 60 साईज मित्रांनो. काका, काय बदल कांदे आपले?
810 रुपये.
810 रुपये. भावपट्टी द्या ना. 810 रुपये. ठीक आहे, 810 रुपये.
हे गेले, थांबावर काय 800.
मीडियम माल आहे मित्रांनो, एक साईज माल आहे, बघू शकता. मीडियममध्ये एक साईज. भाव काय झाले हा?
855 गेले.
855 रुपये गेलेले, बघू शकता. 855 रुपये. छोटा हत्तीमधला माल मित्रांनो, आवरेज माल आहे, बघू शकता. डबल पत्तीमध्ये. हे का बदल काका हे?
754.
754 रुपये. कुठला कांदा कुठला आहे? देवळाना. भावपट्टी द्या ना. 754 रुपये गेलेले. ड्रायव्हरकडे का? ठीक आहे, चला. ट्रॅक्टरमधला माल मित्रांनो, आवरेज माल आहे. 50-60 साईज मित्रांनो, बघू शकता. हे का बदल दादा? 826. 826 रुपये गेलेले, बघू शकता. ट्रॅक्टरमधला माल मित्रांनो, बघू शकता. ट्रॅक्टरमधला कलरमध्ये, सॉरी, आवरेज माल आहे.
55 ते 60 साईज आहे, बघू शकता. हा, 850 रुपये. ठीक. हा, 850. ओके. ट्रॅक्टरमधला माल मित्रांनो 850 रुपये गेलेले आहे, बघू शकता. मीडियममध्ये 850. ट्रॅक्टरमधला माल मित्रांनो सुपर क्वालिटीचा बघू शकता. डबल पत्तीमध्ये मित्रांनो 55 ते 60 साईज आहे. काय भाव झाली माऊल्या? 933. हा, पावती दाखवा. 933 रुपये गेलेले, बघू शकता. कुठला कांदा कुठला आहे?
आपेगाव.
आप्पेगाव. नाव काय म्हटले दादा?
शिवनाथ सोपान खिल्लारी.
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 खिल्लारी, ठीक आहे. 900 किती म्हणले?
33.
33. बरं, बियाणं कोणतं आहे?
बेला कंपनीचं.
बेला कंपनीचं, ठीक. रिक्षामधला माल मित्रांनो सुपर क्वालिटीचा बघू शकता. 50 ते 60 साईज मित्रांनो. काय बदलले?
1000.
1000 रुपये. कुठला कांदा कुठला आहे? बग्गावचा. 1000 रुपये गेलेले आहे, बघू शकता. नाव काय म्हटलं दादा?
विठ्ठल एकनाथ जगताप.
जगताप पाटील आहे. बियाणं कोणतं आहे?
घरगुती.
घरगुतीच आहे का?
अंबर पाहिजे.
अंबर पाहिजेच आहे का? ठीक आहे. बघू शकता, 1000 रुपये गेलेले आहे. 973 रुपये गेलेले आहे दादा, 973.